नमस्कार, मी milind kamble. संभाजीनगर जिल्ह्यामधून एक बारकू जाधव हा कष्टकरी तरुण आपल्या मुलाला घेऊन आपल्या भिवंडी तालुक्यातील असलेल्या प्रमोद पवार संचालित माऊली मल्टी स्पेशालिटी चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये आला. त्याला कोणतरी सांगितलं इथे मग उपचार होतात. तो रात्री दीड वाजता परवाशी इथे पोचला. त्याचा आठ वर्षाचा मुलगा होता आणि दीड महिन्यापूर्वी त्याला ताप आला आणि ताप त्या डोक्यात गेला आणि त्याला आकडे आली. त्यावरून तो अर्धा सर्वसाधारण अर्ध्या कोमात आहे. अर्ध्या कोमात म्हणजे थोडासा बेशुद्ध अवस्थेत आहे, काय हालचाल करत नाही अशा अवस्थेत आहे. पण त्याला कोणतरी ॲड्रेस सांगितला, त्याने फोन न करता डायरेक्ट येऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याचे पेपर पाहिले आमच्या डॉक्टरांनी. असं लक्षात आलं त्याला एम आर आयची गरज आहे, सी टी स्कॅनची गरज आहे आणि न्यूरोलॉजी सर्जनची गरज आहे. पण आपण प्रमोद पवार स मित्र परिवार संचालित माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल हे ग्रामीण भागात आहे. इथे कोणत्याही प्रकारच्या ह्या सुविधा नाहीत. इथून आपल्याला भिवंडी किंवा ठाणे किंवा मुंबई ह्या परिसरात ह्या M R I, C T scan किंवा अन्य कोणत्या टेस्ट असतील मोठ्या किंवा न्यूरोलॉजिस्ट सर्जन वगैरे त्यांचा सल्ला घेण्यासाठी आपल्याला तिथे जावं लागतं, तिथे जावं लागतं. तर अशा परिस्थितीत तो आला. मग मी माझे सहकारी मित्र साईनाथ ठाकरे जे चानेगावचे रहिवासी आहेत आणि ते लोकमान्य टिळक रुग्णालय सायन येथे कामाला आहेत, ते जॉब करतात तिथे. तर त्यांना मी फोन केला. ते नेहमी मला मदत करत असतात अशा गरजू गरजवंतांना. त्यांना फोन केला, म्हटलं असं असं आहे, गरीब गरजू माणूस आहे, एवढ्या लांबून आला आहे आपल्याकडे. ते म्हटले मला पाठवा तुम्ही, मी त्याला ॲडमिट करून घेतो. मी त्यांना तिथे पाठवलं सायन हॉस्पिटलला आणि त्यांनी त्या मुलाला ॲडमिट करून घेतलं, दाखल करून घेतलं. पण त्या त्याच्यानंतर तिथले सरपंच सोयगावचे, सोयगाव तालुका आणि काहीतरी नाव, गावाचं नाव त्याच्या, एक मिनिट, किणी गावाचं नाव किनी, किनी गाव, सोयगाव तालुका आणि संभाजीनगर जिल्हा. त्या किनी गावच्या सरपंचाशी मी संपर्क साधला आणि त्यांना म्हटलं थोडीफार आर्थिक मदत लागली तो तुमच्या गावाकडून जमा करून ह्या बारकू जाधव ह्याला द्या. ते म्हटले काही हरकत नाही, आम्ही देतो. कारण लोकमान्य टिळक रुग्णालय हे जरी महानगरपालिकेचं असलं तर सगळ्याच गोष्टी तिथे मोफत मिळत नाहीत. काही औषधं बाहेरून आणायला लागतात. तर ते म्हटलं त्या औषधापुरतेच तरी पैसे त्यांना जमवून द्या. ते हो म्हटले. दुसरी गोष्ट, माझी मंगेशचिवटे सरांना विनंती आहे, मी त्यांचा कक्ष प्रतिनिधी आहे अंबाडी वज्रेश्वरीचा.
महाराष्ट्रामध्ये असंख्य रुग्णांना आपण मदत करत असता. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे आपण प्रमुख होतात. आता एकनाथजी शिंदे फाउंडेशन आणि हा कारभार तुम्ही सांभाळता. अनेक रुग्णांना आपण मदत करत असता. आम्ही फेसबुक किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओ पाहत असतो. तर मी हा व्हिडिओ आप केलेला, हा मुद्दाम करतो मी व्हिडिओ. मी अनेक जणांची मदत मागितली तर कोणी हा हा फोनवर हा करतो, हा देतो, ह्या अशा असे शब्द आले. मग त्यानंतर कोणाला मी फोन केला नाही. मी डायरेक्टली तुम्हालाच हा व्हिडिओ पाठवत होता. मी सकाळी तुम्हाला देखील फोन केले. तुम्हाला फोन केल्यानंतर याच्या अगोदर तुमच्या प्रतिनिधीचा फोन मला यायचा, पण आता तो एक दीड तास झाला तोही आला नाही. काही हरकत नाही. मी त्या ग्रुपला व्हिडिओ अपलोड करतो. जे जो जी व्यक्ती आहे बारकू जाधव संभाजीनगरची, त्यांच्या मुलाला लोकमान्य टिळक रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं आहे. त्यांना थोडीफार मदत दिवसातून दोन अडीचशे रुपयाची मेडिसिन तिथे लागतात किंवा त्यांच्या जेवणाची व्यवस्था जरी झाली आपल्या प्रतिनिधीकडून किंवा आपल्या कोणत्याही संस्थेकडून किंवा आपल्या कोणत्याही फाउंडेशनकडून, तर त्याला एक उपयोग होईल. त्याचा मुलगा परत आहे तसा होईल ह्या आशेने तो आला आणि मी त्याला धीर देऊन इथे थांबवलं आहे. कारण मुंबईच्या गर्दीमध्ये सहसा हा आपल्या महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला माणूस थांबत नाही. कारण त्या रुग्णालयातली गर्दी, रुग्णालयातल्या कर्मचाऱ्याची हेळसांड पाहून तिथे भले आमचा रुग्ण दगावला तरी हरकत नाही, पण आम्ही इथून निघून जातो, अशी प्रतिक्रिया बऱ्याच महाराष्ट्रातल्या रुग्णांची किंवा नातेवाईकांची मी ऐकलेलं आहे. पण त्याला मी धीर देऊन त्याला सांगितलं, दोन दिवस तुला त्रास होईल, तीन दिवस त्रास होईल, पाच दिवस त्रास होईल, पण त्याची तुला सवय होईल. आणि लागलं तर मी काही अंतरावर राहतो, मला एक तास लागतो तुला पोचायला, मी देखील तुला भेट देईल. आणि काही माझे मित्रमंडळ आहेत, ब बऱ्याचशा पक्षांचे प्रतिनिधित्व करतात मुंबईमध्ये, सगळ्या पक्षांचे संपर्क आहे माझा, त्यांना मी विनंती करेन किंवा काही आमदार निधी, खासदार निधीतून पैसे मिळाले ते जमा करून देईन, असा त्याला धीर देऊन मी तिथे थांबवलेला आहे. तर कृपया करून माझी मंगेशचिवटे सर यांना विनंती आहे, आपल्या ग्रुपवर किंवा आपले प्रतिनिधी असतील त्यांना कृपया करून विनंती करा. मी माझ्या फोनच्या त्या व्हिडिओच्या डिस्प्लेवर त्या बारकू जाधव यांचा नंबर शेअर करतो, तुम्ही डायरेक्टली फोन करून त्यांना मदत करू शकता किंवा मी माझा देखील नंबर आपल्या डिस्प्लेवर सेंड करतो, पाठवतो. तुम्ही मला फोन करून देखील कोणती अडचण आली तर मला बोलू शकता किंवा त्यांच्याशी संपर्क करून त्यांना डायरेक्टली मदत करू शकता. एक रुग्णाचा किंवा एका आठ वर्षाच्या मुलाला आपण जीवनदान देऊ शकू, हेच आपल्या पुण्य नशिबात पडेल. धन्यवाद, थांबतो. Thank you.